उस्मानाबाद लोकसभेची मतमोजणी चालू आहे. आपण अ, धाराशिव या ठिकाणी आलेलो आहोत. सध्या पंधरावी फेरी पूर्ण झालेली आहे. पंधराव्या फेरीत अ, महाविकास आघाडीचे उमेदवार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांना एक लाख साठ हजाराची लीड आले झालेली आहे. आपल्यासोबत काही शिवसैनिक आहेत, त्यांच्या भावना काय आहेत आपण जाणून घेणार आहोत.
जय महाराष्ट्र. मी ओंकार दत्तात्रय आगळे, युवा सेना विभाग प्रमुख, सांजागड. मागील पाच वर्षामध्ये ओमदादांना एक लाख अठ्ठावीस हजारांची अशी प्रचंड बहुमत होत लीड होती. तर पाच वर्षामध्ये ओमदादांनी भिंगरीसारखं घर घर फिरून प्रत्येक गोरगरिबांचे आरोग्य असेल, शिक्षण असेल, उद्योग असेल, या सर्व क्षेत्रामध्ये ओमदादांनी त्यांचा घरातला उमेदवार, त्यांचा घरातला भाऊ, सख्खा भाऊ, मोठा भाऊ किंवा घरातील असा एक उमेदवार म्हणून दादांनी पाच वर्ष काम केलेलं आहे. याच कामाची पावती म्हणून ओमदादांना आज जवळपास मागच्या वेळेसपेक्षा ओमदादांनी एका भाषणामध्ये ठणकावून सांगितलं होतं, माझा विजय हा एक लाख एका मताने नसेल, माझा विजय एक लाख अठ्ठावीस हजार पेक्षा एक मत जास्त पडलं तर त्या त्या मतात खरा माझा विजय असेल, हे ओमदादांनी ठणकावून सांगितलं होतं. तसेच जनतेने दादांवर ठेवलेला विश्वास, विश्वासात दादा कधीही तडा जाऊ देणार नाहीत याचे आम्ही सर्व शिवसैनिक सर्वसामान्य जनतेला ग्वाही देतो. आणि येत्या पाच वर्षामध्ये ओमदादा पुन्हा आणखीन कसं जास्तीने लीडने निवडून येतील व त्यांना कसं स- स- जनतेचे काम करण्यासाठी त्यांना आणखीन कसं बळ देता येईल आम्ही शिवसेनेकडून हेच आम्ही ग्वाही देतो. कोण आला रे, कोण आला?